Manoj Jarange Patil यांची उद्या दिनांक तेवीस रोजी बीडमध्ये निर्णय इशारा सभा होणार आहे. या सभेपूर्वी जरांगे पाटील हे बीडमध्ये मुक्कामी येणार असून सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली अण्णासाहेब अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे सभास्थळाकडे जाणार असून या मार्गात ठिकठिकाणी स्वागताची तयारी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे बीडमधील मुस्लिम समाज बांधवांकडूनही जरांगे पाटील यांचे भव्य स्वागत केले जाणार आहे. या रॅलीवर तब्बल दोनशे जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण होणार असून दुपारी दोन वाजता रॅली सभास्थळी पोहोचून सभेला सुरुवात होईल. यासाठी तब्बल एक हजार स्वयंसेवक नियुक्त करण्यात आले असून पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. सभेच्या ठिकाणी दहा ॲम्ब्युलन्स तसेच डॉक्टर सज्ज राहणार आहेत. सभेला येणाऱ्या मराठा बांधवांसाठी तीनशे क्विंटल तांदळाची तर शंभर साबुदाण्याची खिचडी देखील तयार करण्यात येणार असून तीन लाख पाणी बॉटल्स देखील आयोजकांच्या वतीने उपलब्ध करण्यात आले आहेत. सभेच्या निमित्ताने संपूर्ण बीड शहरात भगवे झेंडे लावण्यात आले असून सभेच्या ठिकाणीही तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती बीडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत आयोजकांच्या वतीने देण्यात आली.
अ, उद्याच्या सभेची तयारी म्हणजे आम्ही या ठिकाणी अ, जे समाजबांधव येणार आहेत त्यांच्यासाठी पाणी, चहा, नाश्ता, साबुदाण्याची खिचडी, तांदळाची खिचडी, फळं, त्यांच्यासाठी वैद्यकीय व्यवस्था, माता भगिनींसाठी वॉशरूमची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सकाळी अकरा वाजता अ, शाहीर संतोष साळुंके यांचा पोवाड्याचा कार्यक्रम सभास्थळी आयोजित करण्यात आलेला आहे आणि तरुण युवक आणि इतर मंडळी हे मन माननीय Manoj Jarange Patil यांच्या रॅलीमध्ये सकाळी दहा वाजता जी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू होईल त्या ठिकाणापासून सहभागी होतील. या रॅलीच्या दरम्यान अ, सुभाष रोडला अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि बार्शीनाका चौकात मुस्लिम बांधव आणि इतर समाज बांधवांच्या वतीने सुद्धा माननीय Manoj Jarange Patil यांचा सत्कार आणि पुष्पवृष्टी त्यांच्यावर करण्यात येणार आहे. आयोजकांच्या वतीने दोनशे एक जे सी बीच्या आधारे माननीय Manoj Jarange Patil यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. सभेच्या ठिकाणी जवळजवळ हजार ते बाराशे स्वयंसेवक आम्ही महिला पुरुष यांच्या सुरक्षेसाठी आणि पार्किंगची व्यवस्था आणि ट्रॅफिकचे नियोजन आणि या ठिकाणी डीच्या संदर्भात डी जे ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी आम्ही हे स्वयंसेवक ठेवलेले आहेत. या सभेच्या अनुषंगाने आमचा बंदोबस्त चोख असून आमच्या सभेसाठी पोलिसांनीसुद्धा, पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांचा बंदोबस्त आम्हाला दिलेला आहे आणि त्यांच्यासुद्धा लोकं आमच्यासोबत आम्ही एक टीमवर्क म्हणून ही सभा यशस्वी कशी करता येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. साधारणपणे आमचा अंदाज असा आहे की पाच ते दहा लाख बीड जिल्ह्यातून आणि मरा मराठवाड्यातून आणि महाराष्ट्रातून समाजबांधव या सभेसाठी येण्याची शक्यता आहे.